Churchgate ला. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Churchgate ला आणि तुम्हाला थंबनेलवरनं तर कळालंच असेल की आपण Churchgate ला का आलो आहोत. तर इथपर्यंत हा प्रवास कसा होता आणि इथे Churchgate ला आपण कसे आलो. आता सध्या मी घराच्या वाट्याला निघालो आहे, परंतु आपली इंट्रो व्हिडिओ राहिलेली स्टार्टिंगची, त्यामुळे आता जाताना मी इंट्रो करत आहे. तर इथपर्यंत येण्याचा प्रवास कसा होता आणि मी कुठली पुस्तकं सोबत सध्या घेतली आहेत आणि कितीला घेतली आहेत आणि कशी घेतली आहेत हे आपण नंतर पाहूया.
तर मंडळी आता आपण उतरले होते म्हणजे Churchgate स्टेशनला. तर Churchgate स्टेशन हे तुम्ही बघू शकतात. तुम्ही कुठेही राहत असून द्या, मग ते असून दे western, central, harbour, trans harbour, तुम्हाला पहिलं गाठायचं आहे ते म्हणजे Churchgate स्टेशन. आता Churchgate स्टेशनच्या आपण पहिलं बाहेर पडूया. Churchgate स्टेशनच्या भुयारी मार्गातून आपण आता बाहेर पडत आहे आणि बाहेर आपल्याला इथे बस स्टॉप दिसत आहे. आणि इथे आल्यानंतर आपल्याला कोणाला आपण एकच विचारायचं आहे की फ्लोरा फाउंटन किंवा हुतात्मा चौक कुठे आहे. हा आहे दादासाहेब नौरोजींचा मूर्ती, दादासाहेब नौरोजींची स्टॅच्यू आणि त्याच्या पाठीच आहे ते म्हणजे हे पुस्तकांचे स्टॉल. तर आता बरोबर समोर बघू शकतो की हुतात्मा चौक आहे आणि हुतात्मा चौकाच्या पलीकडे झूम करून मी दाखवतो तर त्याच्या पलीकडे सुद्धा तिथे पुस्तकांचे स्टॉल्स आहेत आणि ह्याच्या पलीकडे ह्या साईडला सुद्धा पुस्तकांचे स्टॉल आहेत. तर आपण पाहूया पुस्तकं. मंडळी इथे पुस्तकांची भरपूर अशी व्हरायटी आहे. मग त्याच्यामध्ये इंग्लिश असून दे, हिंदी असून दे, मराठी साहित्य असून दे, भरपूर असे पुस्तकं भेटतात आपल्याला पाहायला. आता इथेच मी बघू शकतो आपण की हॅरी पॉटरची सिरीज आहे. हॅरी पॉटरचे पिक्चर आपण बघितले, परंतु ते पुस्तकावरनंच केलेली आहे. त्याच्यानंतर हे धार्मिक असून दे, मग भगवद्गीता. त्याच्यानंतर मग इथे मराठीमध्ये बघू शकतो की फकीरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनकथा, छावा, युगंधर, रावण, योगी असे असे मराठीचे प्रकारसुद्धा आहेत. मी आता स्वतः इथे दोन पुस्तकं घेतली आहेत आणि अजून पुस्तकं आपल्याला घ्यायची आहेत. तर बघू शकतो इथे इंग्लिशची पण पुस्तकं आहेत अशी भरपूर अशी, जास्त करून इंग्लिशची पुस्तकं खूपच आहेत. मगासपासून मी बघतोय तर इंग्लिश पुस्तकं खूप आहेत आणि आपण तर सध्या मराठी बघत आहे. तर मराठीमध्ये इथे पण मी बघू शकतो की प्रश्नपत्रिका, सिलेबस, कोर्सेस, मग पोलीस भरतीची पुस्तकं, स्पर्धा परीक्षा याची पण पुस्तकं इथे आहेत. भरपूर पुस्तकं आहेत, पुस्तकच पुस्तकं आहे जागोजागी. आणि आता अजून काय बोलू की पुस्तक वाचायची आवड असेल तर एकदा फोर्टला नक्की व्हिजिट करायला पाहिजे.
तर आता मगाशी जिथे मी होतो त्याच्याबरोबर क्रॉस करून मी समोर आलो आहे आणि इथे पण काही पुस्तकं आहेत. आतापर्यंत नाही म्हटलं तरी दोन आणि तीन पाच पुस्तकांची खरेदी माझी झालेली आहे आणि बऱ्यापैकी रिजनेबल प्राईजमध्ये मी पुस्तकं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी स्वस्त भेटली आहेत पुस्तकं. तर आता इथे पण पुस्तकं आहे, बघू शकतो तुम्ही, हे खाली मांडलेली आहेत अशीच. आणि इथे पण आपल्याला ऐतिहासिक इतिहासाची नि निगडीत इंग्लिश पुस्तकं, मराठी पुस्तकं आपल्याला दिसत आहेत. तर आता इथे बघू शकतो की राजमाता जिजाऊंचं पण एक पुस्तक आहे. असे भरपूर वेगवेगळ्या व्हरायटींची पुस्तकं आहेत आणि भरपूर पुस्तकं आहेत. आता काय बोलू मी, कारण जागोजागी पुस्तकं दिसत आहे आणि पुस्तकांसाठी हा स्पेशल व्लॉग मी बनवलेला आहे. तर भरपूर अशी पुस्तकं आहेत, छान छान पुस्तकं आहेत आणि पुस्तकांची आवड असेल तर आपल्याला एक पुस्तक ठेवतो आणि ठेवतो लगेच दुसरं पुस्तक आपल्याला हातात घ्यावं लागतं आहे. आणि खरंच मंडळी की पुस्तकांची आवडही असली पाहिजे, कारण पुस्तकांमधून आपण वेगवेगळं काही ना काहीतरी शिकत असतो. चांगली पुस्तकं खूप आहेत मंडळी, नक्की पुस्तकाची वाचन करा, पुस्तकं वाचायला शिका, आवड लावून घ्या एक. राजमाता जिजाऊ. बघूया आपल्याला अजून कुठली पुस्तकं इथे बघायला भेटतात आहेत. बघताना ही पुस्तकं अगदी अशी वाटत आहे की गेमिंगच्या सीड्या आहेत, परंतु या सीड्या वगैरे काही नाही, गेम वगैरे नाही आहे. हे नॉवेल आहेत, हे पण म्हणजे पुस्तकच आहेत ही पण. आणि भरपूर पुस्तकं आहे मंडळी. आणि हा छोटासा ब्लॉग याच्यासाठीच होता की पुस्तक प्रेमींसाठी खास. आणि जर तुमचे कोण मित्र असतील पुस्तकप्रेमी, त्यांना हा नक्की ब्लॉग, ही व्हिडिओ शेअर करा. इथे बुधभूषण पण दिसत आहेत, तर माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी कुठली पुस्तकं घेतली आहेत.